You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्गासाठी सगळ्यांनी संघर्ष करावा, आमदार सत्यजित तांबेंचे सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना साकडे, मंत्री, खासदार व आमदार यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. नाशिक, पुणे आणि ahmednagar या तीन जिल्ह्यांमधील लाखो लोकांच्या आयुष्यावर प्रभाव टाकणाऱ्या पुणे-नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाचा मुद्दा आमदार सत्यजित तांबे यांनी लावून ठेवला असून हा मार्ग पूर्वनियोजित आराखड्याप्रमाणेच व्हावा यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. या रेल्वे मार्गावर येणाऱ्या सर्वच विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघामधील लोकप्रतिनिधींना पत्र लिहित आमदार तांबे यांनी त्यांनाही या मागणीसाठी आवाज उठवण्याची विनंती केली आहे. रेल्वे मार्गासारखे प्रकल्प अनेक वर्षातून एकदाच होतात. ते होताना या प्रकल्पाचा फायदा या भागातील जास्तीत जास्त लोकांना मिळावा यासाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी एकत्र येत मिळेल त्या व्यासपीठावरून ही मागणी करण्याची गरज आहे, असंही आमदार तांबे यांनी या पत्रातून नमूद केलं आहे. Nashik Pune semi high speed railway Shirdi मार्गे गेल्याने सिन्नर, संगमनेर, जुन्नर, नारायणगाव, मंचर, चाकण या भागातील लोकांना मोठं नुकसान होणार आहे. या भागातून पुणे आणि नाशिक या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षण, नोकरी किंवा उद्योगधंदे यासाठी लोक जातात. पुणे व नाशिक या जिल्ह्यांमधील चाकण, भोसरी, मुसळगाव आणि सिन्नर या चार औद्योगिक वसाहती देखील याच मार्गावर आहेत. अशा प्रकारचे मोठे प्रकल्प अनेक वर्षातून एकदाच होतात. त्यामुळे हा प्रकल्प होतानाच तो शिर्डीऐवजी पूर्वनियोजनप्रमाणे व्हावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असे आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी पत्राद्वारे केले आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.